Archana रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बटाटा नान करणार आहे. तर थंड झालं तरी एकदम असे मऊ आणि मुलायम राहतात. बघा, आता रेसिपीला सुरुवात करू आहे. अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. तुम्ही अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ पण वापरू शकता, पूर्ण गव्हाच्या पिठापासून पण करू शकता. हे कलोंची घेतली 1 चमचा, ब्रेकिंग पावडर 1 चमचा, एक छोटा चमचा घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक कापून घेतलेली, ही 4 बटाटे खिसून घेतलेत, उकळून घ्यायचे आणि खिसायचे मग, आणि खिसून घेतले म्हणजे चांगलं पीठ मळता येते आपल्याला. हे 2 चमचे दही घेतलेले आहे, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे, 2 चमचे तूप. आपण तूप टाकल्यामुळे आपले कुलचे असे मऊ राहतात. आणि आपण आता पूर्ण हे पहिले एकत्र करून घ्यायचं दह्यामध्ये बटाट्यामध्ये पूर्ण असं चांगलं एक जीव करून घ्यायचं. आणि आपल्याला किती लागत आहे ते नंतर बघायचं. आपण दूध टाकणार ह्यामध्ये, पाण्याचा वापर नाही करणार. दूध टाकल्यामुळे असे मऊ होते तर तूप आणि दुधामुळं आपले असे थंड झाले तरी मऊच राहते ते. थोडंसं जसं लागतं थोडं थोडं टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आणि एकदम असं मऊ असं पीठ मळून घ्यायचं. बघा ह्या पद्धतीनं आपलं आता मळून झालेलं आहे. आता आपण थोडंसं वरनं तेल लावायचं आणि लगेच करायला घ्यायचं. हे ठेवायची गरज नाही जास्त वेळ, कारण लगेच करायला घेतलं तरी आपले मऊ होतात. बघा आता आपण लगेच करायला घेऊ. अशा मोठा गोळा करायचा, आपण चपातीला घेतो त्यापेक्षा थोडा जास्त मोठा करायचा, कारण हे नान जाडच असतं, त्यामुळे आपण मोठा गोळा घेणार होता. आणि आपल्या आवडीप्रमाणे आपण लहान मोठे करू शकतात. मग आता हे सुक्या पिठामध्ये लावून घ्यायचं. मैद्याचं पुढे घेतलेले दोन्ही कोण असं लावून घेतलं की लगेच लाटायला घेणार. तर आपण पीठ पण जास्त लावायची गरज लागत नाही. असं लाटून घ्यायचं आणि जाडच लाटायचं, जास्त असं पातळ लाटायचं नाही आहे. मग आता हे असं जाडीचं लाटायचं आपलं. आता आपण तव्यावर टाकून घेऊ. आता आपण तव्यावरती शेकायचं. बघा आता खालची बाजू शेकली आपण, आता पलटी करून घेणार आहे. बघा खालच्या बाजूकडून असं मस्त असं शेकलेलं आहे आणि खायला तर खूप छान लागतं. ज्याला दात नाही ते पण खाऊ शकतं. दोन्ही बाजूकडून आपण छान शेकून घेऊ. आता फुगायला लागलेलं आहे. यावरती मी तूप लावते, तुम्ही बटर लावू शकता, तेल लावू शकता, आपल्या आवडीप्रमाणे काय पण लावू शकता. बघा असं किती मस्त छान फुगलेलं आहे आपले. असेच आता आपण नान सगळं करून घेणार ना. आणि चांगलं असं दाबून दाबून चांगलं शेकून घ्यायचा. बघा आपलं असं मस्त असं नान शेकून झालेलं आहे आणि चांगला फुगलेला पण आहे. आता आपण काढून घेऊ आणि सगळेच आपण नान असेच करून घ्यायचे. एकदम असे मऊ मुलायम होते. तर मग माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.